टिमकी आणि टिचकी एपिसोड सोळा. टिमकीच्या सांगण्यावरून पोलिसांच्या जीप्स सायरन वाजवत वेगाने त्या टेकडीकडे निघाल्या होत्या. एका जीपमध्ये आनंद, टिमकी, टिचकी, स्वीटी, कुणाल आणि अंबर आणि काही पोलीस होते, तर दुसरी पोलिसांची जीप त्यांना फॉलो करत होती. ती बदमाश लोकं सावध होऊन पळायला नको म्हणून त्या टेकडीवर पोहोचण्याआधीच ते सायरन बंद करून टाकतात. जीपमध्ये सगळ्यांच्या छातीत धडधडत असतं, पण त्याचबरोबर उत्सुकता देखील वाटत असते. तिथे पोहोचायला उशीर तर होणार नाही ना, ह्याची धाकधूक असते. पण पोलिसांच्या ऑपरेशनमध्ये ते भाग घेणार असतात, त्यांना मदत करणार असतात, ही भावना पण असते. कुणाल खूप अस्वस्थ झालेला असतो. टिमकीकडून निओची अवस्था कळल्यानंतर त्याच्या जीवात जीव नसतो. निओ पहिल्यापासूनच खूप प्रेमळ, भाबडा, इनोसंट असतो. त्याने कधीच कुठल्या वाईट परिस्थितीशी सामना केलेला नसतो. सगळीच माणसं चांगली नसतात, तर काही माणसं वाईट पण असतात, हा धडा त्याला पहिल्यांदाच मिळालेला असतो. आता ह्या सगळ्याचा त्याच्या नाजूक मनावर काय परिणाम होईल ह्याची चिंता कुणालला लागलेली असते. आनंद त्याची समजूत काढत असतो. टिमकीला मध्येच रडू फुटत असतं. आपण त्याच वेळी निओला सोडवू शकलो असतो तर किती छान झालं असतं, असं तिला वाटत होतं. निओचे ते याचना करणारे केविलवाणे डोळे तिच्या नजरेसमोरून हलत नव्हते. पण त्यावेळी ती गोष्ट तिच्यासाठी अशक्य होती ह्याची तिला जाणीव होती. गाडीतले पोलीस तिला धीर देत होते आणि तिने त्या कठीण काळात पण बरोबर निर्णय घेतला ह्याबद्दल तिला आश्वस्त करत होते. त्यावेळी जर आतताईपणा करून तिने निओला सोडवायचा प्रयत्न केला असता तरी ते दार तिला उघडता आलं नसतं ना तिला ते कुलूप काढता आलं असतं. पण त्या आवाजामुळे ते दोघे बदमाश मात्र सावध झाले असते आणि ह्या टोळीला पकडण्याची पोलिसांची संधी गेली असती. त्यांच्या गुन्ह्यासाठी त्यांना शिक्षा होणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे आता नंतर तरी काही कुत्रे त्यांच्या तावडीतून वाचले होते. आता ते टेकडीच्या अगदी जवळ पोहोचले होते. सावधगिरीचा उपाय म्हणून दोन्ही जीप ते टेकडीच्या खाली सोडून पायी वर चढायला लागतात. थोडे पुढे येताच त्यांना तिथे काही छोटे ट्रक्स आणि एक आलिशान कार दिसते. काही लोकांच्या बोलण्याचा आणि कुत्र्यांच्या भुंकण्याचा तर काहींच्या रडण्याचा आवाज आता स्पष्ट ऐकायला येत असतो. त्या घरांवर लावलेल्या लाईट्समुळे तो परिसर उजळून निघालेला असतो. त्यांच्या नजरेस न पडता थोड्या अंतरावर पोलीस त्या सगळ्यांना थांबवतात. टिमकी टिचकी आणि स्वीटीला गप्प राहण्याची खूण करते, पण त्या दोघींना काहीतरी मोठं घडत आहे ह्याची जाणीव जणू आधीच झालेली असते. आणि हे सगळं निओला सोडवण्यासाठी चाललेलं आहे ह्याची देखील त्यांना जणू कल्पना आलेली असते.
निओच्या सुटकेच्या आशेने त्यांची शेपटी मात्र उत्साहात हलत असते. जिथे ते सगळे दबा धरून बसलेले असतात त्या झाडीत अचानक कुठली तरी खसखस ऐकायला येते आणि दोन डोळे अचानक तिथे प्रगट होतात आणि कोणाला काही कळायच्या आधीच टिचकी स्वीटीच्या डोळ्यांवर तिचे पंजे ठेवून तिचे डोळे बंद करते आणि टिमकी पुढचा धोका ओळखून त्या मांजरीला तिथून हुसकावून लावते. ती गेलेली पाहून टिमकी आणि टिचकी सुटकेचा निश्वास सोडतात. बाकीच्यांना हे काय होतं ते काहीच कळत नाही, पण त्याकडे लक्ष द्यायला त्यांना वेळ पण नसतो. आनंद टिमकीला काय झालं असं नजरेनेच विचारतो. मग टिमकी त्याला स्वीटीच्या मांजरीच्या मागे धावण्याच्या नॅचरल इन्स्टिंक्टबद्दल सांगते. ते ऐकून त्या परिस्थितीत देखील आनंदला हसू येतं. ते हसू तो तोंडावर हात ठेवून दाबतो. त्या सगळ्यांना तिथेच थांबायला सांगत पोलीस हळूहळू पुढे सरकायला लागतात. पुढे सरकत ते परिस्थितीचा अंदाज घेत असतात. तिथे एक माणूस सगळ्यांना सूचना देत असतो. त्यावरून तो बहुधा त्यांचा बॉस असावा हे सहज लक्षात येत होतं. तो त्याच्या चार माणसांना भराभर काय करायचं ते सांगत होता. तो स्वतः मात्र काहीच न करता त्याच्या आलिशान गाडीजवळ उभा असतो. त्याने कारचे दार देखील बंद केलेले नसते आणि एक पाय आत ठेवून तो तसाच सगळ्यांवर खेकसत त्यांना इन्स्ट्रक्शन्स देत असतो. त्याला खूप घाई आहे हे सहज लक्षात येत होतं. काहीतरी घडतं आहे हे पाहून बाकी पिंजऱ्यांमधले कुत्रे भुंकत असतात. दोन लोक दोन छोट्या कुत्र्यांना एका लहानशा पिंजऱ्यात घालून घेऊन येत होते. त्या छोट्या कुत्र्यांची अवस्था खूप बिकट होती. त्यातील एक हस्की आणि एक पॉमेरियन जातीचं ती पिल्लू दिसत होतं. त्यांना पळवून आणल्यामुळे, घरापासून तोडल्यामुळे ते प्रचंड घाबरलेले दिसत होते. दोघं एकमेकांना खेटून प्रचंड भीतीने थरथरत होते. त्यांची ही दशा पाहून घट्ट मन असलेल्या त्या पोलिसांच्या डोळ्यात देखील पाणी येतं. दुसरी दोन माणसं एका मोठ्या लॅब जातीच्या कुत्र्याला साखळी बांधून खेचत आणत होते. तो चावू नये म्हणून त्याच्या तोंडाला पट्टी बांधलेली दिसत होती. तो कुत्रा हट्टी दिसत होता, चवताळलेला दिसत होता. दोघे त्याला ओढण्याचा प्रयत्न करताना दिसत होते, पण तो पटपट पुढे येत नव्हता. एका जागीच हटून बसला होता आणि त्यांच्यावर रागाने गुरगुरत होता. त्याचं तोंड बांधल्यामुळे त्याला भुंकता येत नव्हतं. शेवटी त्या दोन कुत्र्यांना त्या ट्रकमध्ये चढवून उरलेली दोन्ही माणसं हातात एक काठी घेत त्या लॅबला मारत त्या ट्रकपाशी घेऊन येतात. अजून काही कुत्र्यांना ओढत मारत त्या निरनिराळ्या ट्रक्समध्ये कोंबलं जातं. तो बॉस त्या लोकांना घाई करत काम लवकर आटपायला सांगत असतो. एवढ्यात टिमकी आणि सगळ्यांना एका माणसाच्या हातात निओ दिसतो. तो त्याला हातातच घेऊन येत असतो. ना त्याचं तोंड बांधलेलं होतं, ना त्याला ओढून आणायची जबरदस्ती करायला लागत होती.
तो तसाच निर्जीवपणे पडला होता. त्याची हालचाल देखील होत नव्हती. ते पाहून सगळ्यांचा धीर सुटतो. टिचकी आणि स्वीटीला आता मात्र गप्प बसणं शक्य नसतं. सगळं विसरून त्या टिमकी आणि कुणालपासून स्वतःला सोडवून घेत जोरात धावत निघतात. स्वीटी तर आक्रमक असतेच, पण छोट्या टिचकीचा तो आवेश पाहून टिमकी थक्क होते. त्या दोघी धावत सुटतात. स्वीटी जोरजोरात भुंकत त्या माणसांवर धावून जाते. तर टिचकी चक्क ज्या माणसाने निओला हातात धरलेलं असतं त्याच्या अंगावर उडी मारत त्याला चावायला जाते. हे सगळं इतक्या अनपेक्षितपणे घडतं की त्या लोकांना नक्की काय घडतं आहे हे कळण्याच्या आधीच त्यांच्यावर पोलीस हल्लाबोल करतात. त्या दोघींचा परिचित आवाज ऐकून निओच्या अंगात जणू परत जीवनाची संजीवनी पसरते. टिचकी त्या माणसाच्या हाताचा चावा घेते आणि तो माणूस कळवळून निओला हातातून तसाच खाली सोडून देतो. निओ धपकन जमिनीवर आदळतो, पण सुदैवाने त्याला काही लागत नाही. त्या दोघी लगेच त्याच्याजवळ पोहोचतात आणि त्याला प्रेमाने चाटायला लागतात. त्या जणू त्याला सांगत असतात, आता घाबरू नकोस, वाईट काळ संपलाय, तुझ्यावर माया प्रेम करणारी माणसं आली आहेत. त्या दोघी निओच्या आजूबाजूला एखाद्या राखणदारासारख्या उभ्या असतात. त्या लॅबला ओढत असलेला माणूस त्याच्या खिशातून एक छर्ऱ्याची बंदूक काढतो, पण स्वीटी त्याच्या अंगावर झेप टाकत त्याच्या हातातून ती बंदूक खाली पाडते आणि लगेच पोलीस त्याला पकडतात. काही पोलिसांनी त्या बॉसला तिथेच तात्काळ अटक केलेली असते. बाकी लोक देखील पळायच्या आत त्यांना पकडलं जातं. काही पोलीस त्यांना जीपमध्ये बसवून लगेचच तिथून घेऊन निघून जातात, तर बाकीचे पोलीस त्या जागेची तपासणी करायला लागतात. आनंद, कुणाल, अंबर निओजवळ येतात. कुणालची चाहूल लागताच निओ त्याच्याकडे धाव घेतो. कुणाल त्याला घट्ट मिठीत घेत कुरवाळायला लागतो. निओ देखील कुई कुई रडत त्याला बिलगतो. ते भावपूर्ण दृश्य पाहून सगळ्यांच्याच डोळ्यात पाणी येतं. पोलीस तिथले रेकॉर्ड्स पाहून कुत्र्यांच्या मालकांना फोन करून बोलवतात आणि लगेच ते आपल्या कुत्र्यांना घेऊन जाण्यासाठी तिथे दाखल होतात. तेव्हा त्यांना त्या डॉग शेल्टरची खरी कहाणी कळते आणि त्या सगळ्यांना शॉकच बसतो. त्यांचे कुत्रे भविष्यात पळवले जाण्याची शक्यता आता मावळलेली असते आणि मग त्यांना टिमकी आणि टिचकीची कहाणी कळते. सगळे मालक आपापल्या कुत्र्यांना घेऊन जातात आणि बाकी सगळ्यांना पोलीस जीपनी घरी सोडतात. आनंद, कुणाल, अंबरच्या घरी आता अगदी आनंदी आनंद पसरलेला असतो. इकडे सगळे गेल्यावर आता सामसूम झाल्यावर पोलीस त्या सेंटरची कसून तपासणी करतात आणि त्यांना आधीचे पण सगळे रेकॉर्ड्स मिळतात. ह्या बदमाश लोकांनी कुठून कुत्रे पळवले, कुठे विकले ह्याची सगळी नोंद त्यांना तिथे मिळते आणि त्याप्रमाणे ते धडक कारवाई करून त्या कुत्र्यांची सुटका करतात.
रात्रभर पोलिसांची ही कारवाई चालू असते. आता हळूहळू दिवस उजाडायला लागलेला असतो. आनंद, टिमकी, टिचकी घरी परत आल्यानंतर सगळ्यांना त्या सेंटरवर काय आणि कसं झालं हे ऐकण्यात सगळ्यांची रात्र सरलेली असते. त्यामुळे दुसऱ्या दिवशी सकाळी आजी देखील लवकर उठत नाही, पण फार वेळ आजीला झोपवत पण नाही. इतक्या दिवसांची सवय अशी मोडत नाही. उठल्यावर आजी नेहमीप्रमाणे दारावरचा पेपर घेऊन सहज चालते आणि पेपरच्या शेवटच्या पानावर आलेली बातमी पाहून आजी सगळ्यांची नावं घेत त्यांना जोरजोरात हाक मारायला लागते. त्या आवाजाने आनंद, मंदिरा आणि टिचकी दचकून जागे होतात. आनंद विचारतो, एवढं काय झालंय? टिचकी तोपर्यंत तिथे पोहोचलेली असते. आजी फक्त त्या बातमीकडे बोट दाखवते आणि ते बघताच मंदिरा टिमकी आणि देबूला हाका मारायला लागते. दोघंही जांभया देत तिथे येतात. तोच आनंद आणि मंदिराचे फोन वाजायला लागतात. तिकडे दुर्लक्ष करून सगळे ती बातमी आश्चर्यचकित होऊन वाचत असतात. पेपरमध्ये टिमकी आणि टिचकीचा मोठा फोटो आलेला असतो आणि त्यांच्या कारनाम्याची सगळी कथा मोठं वर्णन करून त्यात छापलेली असते. टिमकी आणि टिचकी आता फेमस झालेल्या असतात. सगळ्या नातेवाईकांच्या, ओळखीच्या लोकांच्या फोनला उत्तरं देता देता आनंद आणि मंदिरा थकत नसतात. सोसायटीमधल्या सगळ्या लोकांची घरी रीघ लागलेली असते. सगळे टिमकी आणि टिचकीचं खूप कौतुक करत असतात. त्यामुळे खरं तर दोघी भांबावून गेलेल्या असतात. थोड्याच वेळात आनंदला पोलीस स्टेशनमधून फोन येतो आणि तो ऐकताच त्याच्या आनंदाला पारावार उरत नाही. पोलिसांनी टिमकी आणि टिचकीचा सत्कार करायचं ठरवलेलं असतं आणि त्याबाबतची माहिती देण्यासाठी फोन केलेला असतो. दुसऱ्या दिवशीची ती संध्याकाळ खरोखरच आगळी वेगळी आणि विलक्षण असते. शहरातल्या मस्त गार्डन असलेल्या एका बड्या हॉलमध्ये हा बक्षीस समारंभ आयोजित केलेला असतो. काही प्रतिष्ठित मंडळी या निराळ्या सोहळ्यासाठी उपस्थित असतात. त्या अनोख्या संध्याकाळी घरातल्या मंडळींसोबत आशीर्वादमधल्या कालिंदीताई आणि तिथल्या मुलांसकट टिमकीचे सगळीकडचे मित्र मैत्रिणी आणि सोसायटीमधल्या बाकी मंडळींबरोबर काही खास पाहुणे देखील त्या सत्काराची शोभा वाढवत असतात. डॉन, मुन्नाभाई, क्युटी आणि चमेली सकट भोलादादाची गँग तिथे हजर असते. त्यांचा पाहुणचार स्वीटी जातीने करत असते. सगळे खुश असतात. टिचकी तिच्या शब्दाला जागलेली असते. तिला मदत करणाऱ्यांना नियो मिळाल्यावर ती विसरलेली नसते. ह्या मिशनमध्ये खारीचा वाटा उचललेल्या ह्या सगळ्या मित्रांना तिने न विसरता आपल्या ह्या सोहळ्यात अगत्याने सामील करून घेतलेलं असतं. डॉग फूड आणि टॉईजच्या एका मोठ्या चेननी इथे येणाऱ्या डॉगसाठी स्पेशल फूड उपलब्ध करून दिलेलं असतं. यामुळे त्यांच्या ब्रँडची पण चांगली जाहिरात झालेली असते. टिमकी आणि टिचकीला त्यांच्या या धाडसी कामगिरीबद्दल एक ट्रॉफी आणि काही रोख रक्कम दिली जाते. सगळेजण त्यांना शाबासकी देत त्यांचं खूप कौतुक करतात. सगळ्या पाहुणे मंडळींचं बोलणं झाल्यावर माईक टिमकीकडे तिला दोन शब्द बोलण्यासाठी दिला जातो.
टिमकीला काय बोलावं तेच सुचत नसतं. आनंद, मंदिरा, आजी नजरेनेच तिला धीर देतात, तर देबू थम्सअप करून तिला प्रोत्साहन देतो. टिमकी टिचकीला छातीशी धरून आधी सगळ्यांचे आभार मानते. तिचं आशीर्वादमधलं घर ते आनंद आणि मंदिराला टिचकीच्या साथीने आई बाबा म्हणण्यापर्यंतच्या तिच्या प्रवासाबद्दल एक एक पदर उलगडून सांगते. ते ऐकून सगळेच उपस्थित भावूक होतात. हे सगळं तिच्या आई बाबा, आजी आणि देबूमुळे शक्य झाल्याचं ती सगळ्यांना सांगते. ती सांगते, आशीर्वाद आणि कालिंदी ताईंमुळे मी विश्वासाने प्रेम करायला शिकले आणि आई बाबांमुळे मी प्रेमावर विश्वास ठेवायला लागले. तिने तिला नुकताच मिळालेल्या बक्षिसाच्या रकमेतून रस्त्यावरच्या कुत्र्यांसाठी एक निधी स्थापन करत असल्याची घोषणा केली आणि त्या सगळ्यांना त्या निधीला हातभार लावण्याची विनंती केली. तिच्या बोलण्याने सगळ्यांचीच मने जिंकून घेतली होती. त्यांनी टाळ्यांचा कडकडाट करत तिला तिच्या पुढच्या प्रवासाला शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. आता मेन कार्यक्रम संपल्यावर सगळ्यांची अल्पोपहारासाठी गर्दी झाली. आई, बाबा, आजी सगळ्यांचं आदरातिथ्य करण्यात बिझी होते. खरं तर टिमकी थोडी भांबावून गेली होती. अचानक मिळालेली इतकी प्रसिद्धी, कौतुक, बक्षीस या अप्रुपापेक्षाही नियो सुखरूप घरी आला ह्याचं समाधान तिला जास्ती होतं. या प्रवासात तिने किती मित्र जोडले होते हे तिला महत्त्वाचं वाटत होतं. टिमकी टिचकीला घेऊन हळूच बाहेरच्या बागेत येऊन बसते. आता तिथे फक्त त्या दोघीच असतात. बाग छान फुलांनी उमललेली असते. किरणं हळूहळू आपल्या परतीच्या प्रवासाची तयारी करत असतात. त्यांचा पानांशी लपाछपीचा खेळ रंगला असतो. त्यातील काही खटाळ किरणे त्या दोघींच्या डोक्यावर आशीर्वाद दिल्यासारखी पसरलेली असतात. फुलांचा मंद दरवळ मोहून टाकत असतो आणि शांत वारा जणू त्या फुला पानांना गोंजारत असतो. दोघी एकमेकींच्या डोळ्यात बघत असतात. त्यांना एकमेकींचं मन कळत असतं. त्यासाठी शब्दांची गरज नसते. त्यांचा परस्परांवरचा विश्वास, प्रेम, माया त्या डोळ्यात दिसत असतं. त्या एकमेकींची साथ आणि हात कधीच सोडणार नाहीत असं वचन त्यात असतं. आपल्याला सगळ्यांसाठी काहीतरी करायला मिळालं ह्याचा आनंद असतो. त्या सुखाच्या लहरीत जगाला विसरून एकमेकांना घट्ट मिठी मारून त्या बसलेल्या असतात. त्या दोघी आजूबाजूचं भान विसरल्या असल्या तरी बागेबाहेरून चार डोळे त्यांच्याकडे रोखून बघत असतात. बालमित्रांनो, आता पुढे काय झालं असेल हा नेहमीसारखा प्रश्न तर आहेच, मात्र ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी तुम्हाला काही काळ वाट बघावी लागणार आहे, कारण इथे आपला पहिला सीझन संपतो आहे. मला माहिती आहे तुम्ही सगळे दुसऱ्या सीझनची उत्सुकतेने वाट बघणार आहात. तेव्हा पाहायला विसरू नका टिमकी आणि टिचकीचा हा पहिला सीझन. आणि टिमकी आणि टिचकी ही मालिका तुम्हाला कशी वाटली हे मला म्हणजे तुमच्या नेत्राताईला सांगायला विसरू नका हां. तेव्हा भेटू नेक्स्ट सीझनमध्ये. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.